शिंदेवाडीत पारधी कुटुंबावर सामाजिक बहिष्कार घातल्याच्या कारणावरून सरपंच, उपसरपंचासह दहा जणांवर गुन्हा. मिरज तालुक्यातील शिंदेवाडी गावातील पारधी कुटुंबावर सामाजिक बहिष्कार टाकल्याप्रकरणी सरपंच, उपसरपंच आणि दहा ग्रामस्थांविरुद्ध दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्यासह विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत युवराणी शापानी भोसले, वय बावीस, राहणार शिंदेवाडी स्मशानभूमीजवळ यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. भोसले कुटुंब मागील चार वर्षापासून शिंदेवाडीत राहते. ते मजुरीचे काम करतात. त्यांच्या शेळ्या व दोन जर्शी गायींचे दूध गावातील डेअरीवर चालत होते घालत होते. त्यांनी पोलिसात तक्रार केल्याच्या कारणावरून गावात पारधी कुटुंबावर बहिष्कार टाकण्यात आला. सुमारे तीन महिन्यांपूर्वी पाण्याच्या टाकीजवळ राहणाऱ्या भोसले कुटुंबाला गळती असल्याचे सांगून काही ग्रामस्थांनी त्यांना तिथून जाण्यास सांगितले. त्यामुळे दोन ऑगस्ट रोजी भोसले कुटुंब शिंदेवाडी गायरान भागात झोपडी बांधण्यासाठी गेले. सायंकाळी सहा वाजता अमर पाटील यांनी तेथे जाऊन युवराणी हिच्या केसांना ओढून पाठीत व गालावर मारहाण केली. तू इथं झोपडी बांधायची नाही, जागा काय तुझ्या बापाची आहे असे म्हणत शिवीगाळ करून त्यांनी युवराणीला ढकलून दिल्याबाबत युवराणी यांनी चार ऑगस्ट रोजी ग्रामीण पोलिसात तक्रार दिली. या तक्रारीमुळे गावातील शंकर पाटील, अमर पाटील, बी टी पाटील, काका पाटील, सदा पाटील, अविनाश पाटील, पोपट माने यासह सरपंच, उपसरपंच आणि गावातील किराणा दुकानदार कुमार, डेअरीवाला व पिठाची गिरणीवाला यांनी ग्रामसभा घेऊन पारधी कुटुंबाला मदत व न्याय करण्याचे ठरवल्याची तक्रार आहे. यामुळे गावात पारधी कुटुंबाला किराणा दुकानदाराने माल देणे बंद केले. डेअरीवाल्याने दूध घेणे थांबवले. गिरणीवाल्याने दळण दिले नाही. पाण्याचा पुरवठा पाच दिवस करण्यात बंद करण्यात आल्याचेही शंकर पाटील यांनी पारध्यांना गावात राहू देणार नाही असे धमकावल्याचे तक्रारीत म्हटले आहे. या प्रकरणी गावचे सरपंच, उपसरपंचासह बारा जणांविरुद्ध सामाजिक बहिष्कार, मारहाण, धमकी आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शंकर पाटील, अंबर पाटील होऊन रात्री आठ वाजता मीटिंग झालंय. मीटिंगमध्ये काय केलंय सर, पारध्या समाज नाही इथं राहू द्यायचं नाही, त्यांचा अकलपट्टी व्हावं म्हणून सगळं गावकऱ्याला काय सांगितलंय त्यांना, सगळं दुकान बंद करा, पाणी बा बंद करा, कुठलं त्याने काय देऊ नका, एवढं वैरण बी देऊ नका, जनावर बी मरू दे, पारधी लोकांचं बाळा लेकरं मरू दे, त्यांनी काही बी होऊ दे तकडं, तर आमच्या गावाचा पारधी लोकांना काही द्यायचं नाही म्हणून दुकान बंद केलंय, पाणी दूधची डेअरी बंद केलंय, पाणी बंद केलंय. आम्ही कुठं जावं सर?
पोरगाला शाळेला पाठवलं तर शाळेला पशी जाऊ देत नाही, शाळापासून पा- मा- पाठवून देतोय, शाळेला बी लेकराला जाऊ देत नाही. जेव मागायला गेलं आम्हाला दादा तेल दे हे दे म्हणून मागायला गेले तर दुकानचं माणसं काय म्हणतात, हे हाला हाला जावा जावा म्हणतात. दूध जर घेऊन गेलं तर दुधात तर दूध डेअरीला काय म्हणतात, हे पारद्याचं दूध घ्यायचं नाही घ्यायचं नाही, पारद्याचं लई इथनं हकलून द्यायचं आहे, पारद्याचं दूध द्यायचं नाही म्हणून एवढं एवढं दूध मात्रा व्हायला लागलं सर. आता ते दूध मात्रा व्हायला नंतर आता काय आम्ही काय खाऊन जगावं? लेकरं बाळ उपाशी दिवस दिवसभर आमचं, मुलं बाळा उपाशी, म- सगळं जर्सी गाम उपाशी, म्हशी उपाशी आहेत, त्यांना वैरण नाही, पाणी नाही, लेकरासनी जेवण नाही, पाणी नाही, हाय तसंच आम्ही बसलोय सर. आंघोळीला सगळं पाणी नाही, आंघोळीला सोड मूठ तांबे पियाला पाणी नाही, आम्हाला कशी वाचावं कशी जगावं? हे गावकऱ्यांनी आम्हाला कुठं जागा दे म्हणलं तर आम्हाला जागा बी द्यायला झाले, जागा मागायला गेलंय तर आम्हाला हकलपट्टी करायला आलाय, आमची इलाजच चालू देत नाही सर. पहिल्यापासून माझी बहिणी जिवंत होतं तेव्हापासून जर जागा दिला असतं एक गुंठा कुठं जर आम्ही तिकडे थांबत होतो की सर, आम्हाला कुठं बी इथं कुठं थांबू देत नाही, काही नाही. आता थांबायला घेतलं तर आमची जागा आहे तुमची जागा म्हणून सगळं जागा धरलंय, हे आम्ही हे पैसे भरले ते पैसे भरून ते उगाच उगाच सांगून आम्हाला मारहाण करून आम्हाला पाठवून देणार आहे म्हणाला लय. मग आम्ही कुठं जावं सर, कुठं वाचावं? एवढं लेकरं बाळा घेऊन, बारका बारका एवढं लेकरं बाळा घेऊन आम्ही कुठं वाचाव? आम्हाला ना जीवा जेवायला पाणी नाही का पाणी प्यायला पाणी नाही, काय करू आम्ही वाचाव? हा आता का गावात जर गेलं आम्ही आता दाराला येऊ नको, आमच्या घरापाशी थांबू नको, आमच्या दुकानात येऊ नको, आम्ही दूध घेणार नाही, आम्ही पाणी सोडणार नाही, आम्ही दुकानमध्ये येऊ देणार नाही, तुम्ही काय खाऊन जगणार आहे जगा, नाही तर हकलपट्टी करा म्हणाला. आम्ही काय म्हणू हक हकलपट्टी करायचं?
आरग शिंदेवाडी या गावातील पारधी समाजाचे पुनर्वसन झालं असून त्या गावात गेले चार वर्षे पारधी समाज गुन्हा गोविंदीन राहत होते. परंतु जे काय शिंदेवाडी पाण्याची टाकी आहे, पाण्याच्या टाकीमध्ये पूर्वी राहत होते. तिथं हे प जरा जीर्ण टाकी झाल्यामुळं तेथील गावातील एक दोन नागरिकांनी सांगितलं, अरे इथून जावा, ही शासनाची जागा आहे, त्या जागेत राहावा तुम्ही आणि हे पाण्याची टाकी पडेल. त्याप्रमाणे त्या लोकांचं ऐकून ते लोक झोपडी बांधण्यासाठी गायरांमध्ये तिथं लागूनच गायरांमध्ये झोपडी बांधत असताना त्याच गावातील गावातील अमर पाटील यांनी झोपडी बांधू नका, ती एक मुलगी झोपडी बांधत असताना तिला ढकलून मारहाण करून शिवीगाळ करून जातीवाची शिवीगाळ करून मारहाण करून त्यांना खाली पाडल्या. तिला तिला जाऊन उठून पोलीस कंप्लेंट देण्यात आली मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनला. ते दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही कंप्लेंट का दिली म्हणून तेथील प्रतिष्ठित नागरिक शंकर पाटील यांनी गाव जमा केले. तिथले सदा सदस्य, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य इतर नावं आहेत. त्या लोकांनी त्या पारध्यांच्यावर बहिष्कार टाकला, त्यांचं दूध द्या द्या घ्यायचं बंद केलं, दुकानदारांनी दुकानाचं मालमत्ता द्यायचं बंद केलं, पाणी बंद केलं.
पिठाच्या गिरणीत पीठ देत गेले असे सहा दिवस. ज्यावेळेस मिरजेचे पोलीस निरीक्षक सिद्ध साहेब यांनी स्वतः तिथं जाऊन त्यांना ताकीद दिल्यानंतर ते पूर्ववत चालू झाले. आज दिनांक मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर अठराशेचा गुन्हा दाखल केला असून त्यांच्यावर कडक ते कडक कारवाई व्हावे, जेणेकरून महाराष्ट्रात अशा गोष्टी घडू नये अशी संघटनेतर्फे दलित महासंघ प्रणित पारधी मुक्ती आंदोलनाच्या संघटनेतर्फे विनंती आहे. व राहिलेले सदस्य त्यांचेही नावं त्यात एफ I आरमध्ये घ्यावं अशा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती करतो.